नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला संदेश म्हणजेच स्वच्छ भारत अभियान अंतर्गत पंधरा जानेवारी रोजी शिवगर्जना भाजी विक्रेता संघ डोंबिवली यांच्या वतीने चिमणी गल्ली, मोठी गल्ली, शिव मार्केट डोंबिवली पूर्व येथे साफसफाई अभियान राबवण्यात आले. सर्व नागरिकांनी आपला परिसर स्वच्छ ठेवावा, स्वच्छ भारत अभियान राबवून स्वच्छ परिसर ठेवावा म्हणजेच रोगराई पसरणार नाही, सर्वांचे आरोग्य चांगले राहील असे प्रतिपादन विजय दांडगे यांनी केले. यावेळी अध्यक्ष नाना पाटील, उपाध्यक्ष विजय दांडगे, सचिव अशोक केदार, संपत अक्का, बालामणी अक्का, कबीर पेरियार मिशन संस्थापक फेरीवाला युवा नेतेचे दीपक रामकिसन भालेराव, गोपी घोलप, राजीव कुमार पांड्या, कमलसिंह दिवाकर, सुनील पुरवंशी, अनिकेत दांडगे, संतोष शिंदे, उर्मित ठाकूर इत्यादी भाजी विक्रेते यावेळी उपस्थित होते.
आम्ही शिवगर्जना संघटनेच्या शिवगर्जना संघटनेच्या वतीने आम्ही आज हे नवीन वर्षाच्या प पहिल्याच सणाला पहिल्याच सणाला शिवगर्जना संघटनेच्या वतीने आम्ही भाजी मार्केटतर्फे पूर्ण स्वच्छता अभियान राबवलं आहे. आमचे सगळे फेरीवाले आहेत, सगळे साफ करून कचरा वगैरे भरून महानगरपालिकेला पण एक अर्थे सहकार्य करत आहे. जसं आम्ही इथे सहकार्य करतोय, माझं असं मत आहे की प्रत्येक फेरीवाल्याने किंवा प्रत्येक जे आपले नागरिक आहेत त्यांनी पण आपल्या आपल्या एरियात असं स्वच्छता अभियान राबवावं आणि आपला आप जसं मोदी साहेब या देशासाठी झाडू मारून स्वच्छता अभियान राबवत आहे, त्या पद्धतीने आम्ही सुद्धा इथे राबवून आपापला प्रत्येकाने आपला एरिया हा स्वच्छ ठेवावा. त्यामुळे आपल्या देशात किंवा आपल्या म्हणजे डोंबिवली महानगरपालिकेत कुठलाही घाण कचरा राहणार नाही, त्यामुळे प्रदूषण वाढणार नाही, प्रदूषणाला आळा बसेल. ह्या ज्या धूळ बसलेली असते आपल्या रोडवर, त्यामुळे प्रदूषण खूप वाढतो, त्यामुळे प्रदूषणाला आळा बसेल, महानगरपालिकेला पण सहकार्य होईल आणि दुसरी गोष्ट आपल्या जनतेला यामुळे त्रास होणार नाही. ही सगळ्यांनी खबरदारी घ्यावी. मा-, माझ्या मते डोंबिवलीतल्या सगळ्या ना-, जागृत नागरिकांनी हे सगळं करावं, जेणेकरून आपल्या जनतेला सुद्धा त्रास होणार नाही किंवा जी स्वच्छता जी आज इथे आहे सगळीकडे राबवली तर मला आनंद होईल. आणि माझ्या मते या भारत देशाच्या पंतप्रधानांनी जे राबवलं आहे त्यांना पण आपल्या पद्धतीने काहीतरी सहकार्य होईल.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.